नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कपिल पाटील यांच्या विजयासाठी कल्याण पश्चिमेतून 2 लाखाहून अधिक मताधिकांचा निर्धार महायुतीने केला आहे. नुकत्याच झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात भाजपचे माजी आमदार आणि कल्याण पश्चिम विधानसभा निवडणूक प्रमुख नरेंद्र पवार यांनी हा विडा उचलला असून या 2 लाखाहून अधिक मताधिकाच्या दिशेने महायुतीची जोरदार तयारी सुरू केली आहे. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना भाजपकडून भिवंडी लोकसभेसाठी सलग तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर करण्यात आली असून यापूर्वीच्या त्यांच्या दोन्ही विजयामध्ये कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाने अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली होती. या दोन्ही वेळेला कल्याणकरांनी कपिल पाटील यांच्या पारड्यात भरभरून मते देत त्यांना विजयाचा मार्ग सुकर केला होता. तर यंदा कपिल पाटील यांच्या विजयाची केवळ हॅट्रिकच नव्हे तर रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून देण्याचा निर्धार भाजपसह शिवसेना, मनसे, RPI, Rashtrawadi Congress, Lahuji संघटना या महायुतीने केला असून यांची प्रतिक्रिया म्हणून माजी आमदार आणि कल्याण पश्चिम विधानसभा निवडणूक प्रमुख नरेंद्र पवार यांनी दिली. Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या इंडियन TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.